यंदाची निवडणूक मी आदित्य ठाकरे तसेच शिवेंद्रराजे भोसले यांच्या विरोधात लढणार आहे. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्या बाबतीत जयंत पाटील आणि उदयनराजे भोसले यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्याचंही मी निंदन करतो. बिग बॉस मध्ये मला ज्या ज्या लोकांनी त्रास दिलेला आहे त्यांना येणाऱ्या काळात त्यांची मी जागा दाखवणार आहे, असं मत अभिनेते डॉक्टर अभिजीत बिचुकले यांनी व्यक्त केले आहे. बिग बॉस फेम व महाराष्ट्रातल्या बहुतांश निवडणुकीला आपला अर्ज भरणारे तसेच थेट पंतप्रधानांनाही आव्हान देणारे अभिजीत बिचुकले यांनी आज ग- गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे. गणरायाचं दर्शन घेऊन गणरायाला नेमकं काय साकडं मागितलं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अभिजीत बिचुकले आपल्या समवेत आहेत. अभिजीत, स्वागत आहे एनडीटीव्ही मध्ये. आज काय नेमकं दर्शन घेतलंस, काय सांगशील? आणि हा पवई नाक्यावरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जवळचा गणपती आहे, फार मानाचा गणपती आहे, काय सांगशील?
सर्वात प्रथम आपण या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो की पुण्यामध्ये राहत असताना सातारकर ही भावना माझी कधीही मिटलेली नाहीये. शिवछत्रपतींचे वैचारिक वारस म्हणून आपण जी काही भूमिका मांडतो ही लोकांना पटते आणि साताऱ्यामध्ये निवडणुकीच्या क्षणी मी आलेलो आहे, तर माझी जी विधानसभेची भूमिका आहे ती मी या ठिकाणी लवकरच तुमच्या पुढे सादर करणार.
नाही, माझ्या पुढे सादर करण्यापेक्षा आता गणरायाला तू सादर केलेली आहे आणि ती महाराष्ट्राला कळावी. गेल्या वेळेसही तू निवडणूक लढवली होती मुंबईतला कुठल्या तरी एका मतदारसंघामध्ये लढ हा
कुठल्या नाही, कुठल्या नाही, कुठल्या नाही. एक मिनिट, हे सुजितचं हे खासियत आहे, फार चलाख असा पत्रकार आहे आणि कुठेही नाहीये. वरळीमध्ये आपण त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढलो होतो आणि त्यावेळेला माझी भूमिका ही संविधानात्मक होती, पण आता घडलेल्या स्थित्यंतरावरती ज्या ज्या घटना घडल्या त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, जयंत पाटील वाळव्या तालुक्याचे आमदार काही विधानं करतात, हम्म उदयनराजे भोसले त्या ठिकाणी स्तब्ध राहतात, ते कुठलीही भूमिका घेत नाहीत.
आदित्य आदित्य ठाकरे. बर, अत्यंत गंभीर गोष्ट अभिजितनी मांडलेली आहे बरं का.
छत्र ऐका ऐका ऐका, ते
जयंत पाटील, उदयनराजे हे स्तब्ध राहतात, काहीच बोलत नाही, स्वतः अभिजित म्हणतोय.
विषय काय झालाय, सोशल मीडियावरती आहे. मी माझ्या माझ्या ज्या पद्धतीने संस्कारांची माझ्या भाषा आहे, माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत आणि मी निर्भीड आहे. मी कुणाचाही मिंदा नाही. मी ना शिवछत्रपतींचे वंशज उदयनराजे भोसलेंचा मिंदा आहे, ना ठाकरे फॅमिलीचा मिंदा आहे. पण शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून ज्या ज्या गोष्टी माझ्या महाराजांच्या विरोधात होतात, म्हणजे शिवछत्रपतींच्या, तर मी मेलो तरी बेहतर फक्त गणपती उत्सवामध्ये मी थांबतोय विधानं करायचं. प्रत्येकाची जागा मी दाखवून देणार आहे. ज्या ज्या कुठल्या कोल्ह्यांनी शिवछत्रपतींच्या नावावरती भाकरी भाजली, स्वतःची पोटं भरली, हे लोक जर माझ्या शिवरायांचा अपमान करत असतील तर मी येणाऱ्या काळामध्ये यांना ह्या आठ दहा दिवसांमध्ये जागा दाखवून देणार आहे प्रत्येकाला. आणि माझी उमेदवारी ही सडेतोडपणे मी माझ्या मुद्द्यांवरती मेलो तरी चालेल, पण ज्या मतदारसंघात मी येईन किंबहुना साताऱ्यामध्ये, तरी सातारची लढत ही वैचारिक वारस शिवछत्रपतींचे अभिजित बिचुकले आणि शिवेंद्रराजे भोसलेंची होण्याची दाट शक्यता आहे येण्याप्रमाणे.
खरं तर अभिजितचा संघर्ष हा मी गेले वीस पंचवीस वर्ष बघतोय.
करेक्ट करेक्ट.
राजकारणात त्यांनी संघर्ष केलेला आहे, परंतु त्याला बिग बॉसमध्ये फार मोठा संघर्ष करावा लागला होता. बिग बॉसमधनं त्याला थेट सेटमधनं उचलून थेट जेलमध्ये घालण्याचा प्रकार घडला होता. आणि आता हा आणि आता पुन्हा ते बिग बॉस चालू आहे.
तो कुणी केला? हा,
काय सांग,
there you R. हा पत्रकार असा पाहिजे. ह्या नारांना काही गोष्टी सांगू इच्छितो मी. त्या शाहरुख खानच्या पोराला कशासाठी नेलं मला माहिती नाही, पण बिग बॉसची ट्रॉफी माझ्याकडे येईल म्हणून ज्या कुठल्या आणि ज्या कुठल्या सातारमधल्या हे सगळं प्रकरण केलं होतं त्या मी या साताऱ्यामध्ये नाही या कायद्याच्या माध्यमातून शिक्षा दिली तर डॉक्टर अभिजित बिचुकले नाव सांगणार नाही आणि ते प्रकरण मी लवकरच बाहेर काढणार आहे. एकनाथराव शिंदेना मी सांगू इच्छितो की ते प्रकरण बघा, कारण दहा वर्षापूर्वीची केस ज्या वेळेला मी स्टारडम मिळवलं माझ्या मनगटानं, तेव्हा काही जळाऊ डुकरं आणि कुत्र्यांनी माझ्या पाठीमागे ही पोलीस यंत्रणा, ही बिकाऊ पोलीस यंत्रणा लावली होती आणि त्या बिकाऊ पोलीस यंत्रणेतल्या नालायक पोलीस ऑफिसरच्या नोकऱ्या घालवा. एकनाथराव, तुम्हाला मी सांगू इच्छितोय, एक दहा दिवस जाऊ दे गणपतीचे, मी तुम्हाला सांगतो माझं काय जी मत आहे ती लोकांपुढं. आणि जे जे पोलीस या प्रकरणामध्ये गुंतले होते, मला बदनाम करण्यासाठी कटकारस्थान केलं, त्या पोलिसांच्या नोकऱ्या ह्या घालवाच.
एकंदर अभिजितनी भूमिका आपली स्पष्ट केलेली आहे की येणाऱ्या विधानसभा निव निवडणुकीमध्ये तो थेट आदित्य ठाकरेंना पुन्हा एकदा वरळीमधनं आव्हान देणार आहे. तसेच छत्रपती शिवेंद्रराजे आहेत जे सातारमधनं निवडणूक लढवणार आहेत, त्यांनाही अभिजित आव्हान देणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अभिजितला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला बिग बॉसच्या माध्यमातून, त्याला जेलमध्ये घालायचं काम केलं, त्यांनाही त्यांची दा जागा दाखवण्याचं काम आज त्यांनी संकल्प पवई नाक्यावरील गणपतीच्या समोर व्यक्त केलेला आहे.